गाडेकर साहेब बोलताय का?
हा, गाडेकर साहेब बोलतो, बोला.
हो, Star 1 Maharashtra News वरून इरफान पठाण बोलतोय.
हा, बोला.
ती मुलगी मिसिंग झाली होती बघा आपल्या सिव्हिल हॉस्पिटल OPD मधून.
हा, भेटली ना ती.
कुठे भेटली सर ती?
ती बस स्टँडला धरून आणली, बस स्टँडवर गेली होती.
बस स्टँडला होती का?
हो हो हो.
हा, तो ते आपल्या OPD.
हा, तिच्या
हा, बोला बोला बोला.
OPD मधनं आउट झाली ती, तिच्या आईला स्वाधीन केली ना कोणी.
बरं, त्यांचं काय
तिच्या आई तिच्या
कुठले होते ते?
हा हा सर, ते सर याला म्हसरूळचे होते आणि त्यांचं कल्याणचं होतं ते.
बरं, ते
हा, ते राहायला म्हसरूळला आहे आणि त्यांचा त्याच्यावरचा डॉक्युमेंटचा ऍड्रेस कल्याणचा आहे.
बर बर बर. ते ना ते फोटो आपल्याकडे आला होता, आपण तो ग्रुपवर टाकला होता आपल्या आणि Star 1 Maharashtra न्यूजच्या फेसबुकवर पण टाकला होता तो.
हा. हा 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 हा.
हो, तर ते शहानिशा करायची होती, मुलगी सापडली का नाही?
नाही, काही नाही. नाही नाही, सापडले. आणि ती मुकी आहे ना, ते मुकी असल्यामुळे आणि तो मुकी पण आहे ना थोडा मेंटली डिस्टर्ब आहे.
बर बर बर.
हा, चालेल चालेल सर. हा.
सापडले ना पण आता ते?
हो हो, सापडली तेव्हाच एक 10 मिनिटात आणली सिक्युरिटीना, मग पुन्हा आणून घेऊन आले बस स्टँडवर.